शौर्य कमी पडलं म्हणून duryodhan युद्ध हारला की दुर्दैव आड आलं म्हणून duryodhan युद्ध हारला? अकरा अक्षौहिणी सैन्य घेऊन मैदानात उतरलेला duryodhan kurukshetra युद्धामध्ये पराभूत झाला आणि केवळ सात अक्षौहिणी सैन्य घेऊन त्याच्या विरोधात युद्ध करण्यासाठी आलेले पांडव kurukshetra युद्धामध्ये जिंकले. याचं कारण काय असावं बरं? कमी सैन्यबळ असूनही पांडव kurukshetra युद्धामध्ये विजयी झाले आणि पांडवांच्या पेक्षा जवळजवळ दुप्पट सैन्यबळ असतानाही duryodhan मात्र kurukshetra युद्धामध्ये पराभूत झाला. याचं कारण काय असावं? duryodhan पांडवांच्या पेक्षा, पांडवामधील भीमापेक्षा किंवा इतर arjun किंवा युधिष्ठिर यांच्यापेक्षा कमी शूर होता असं म्हणायचं का? तसं मुळीच नव्हतं. या युद्धाचं, या युद्धामधील दुर्योधनाच्या पराभवाचं कारण शोधत असताना एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की duryodhan पराभूत झाला याचं कारण तो कमी शूर होता असं मुळीच नाही. duryodhan अगदी भीमाला तुल्यबळ असा योद्धा होता. आणखी गदायुद्धामध्ये तो भीमाला पराभूत सुद्धा करू शकला असता, पण तसं झालं नाही आणि शेवटी duryodhan kurukshetra युद्धामध्ये पराभूत झाला. याचं कारण काय असावं बरं? म्हणजे तो शूरपणामध्ये तर निश्चितच कमी नव्हता, पण तरीही तो पराभूत झाला. याचं कारण काय? आणि ह्या कारणांचा, दुर्योधनाच्या पराभवाच्या कारणांचा शोध घेत असताना एक गोष्ट आपणाला लक्षात घ्यावी लागेल आणि ती नीटपणे लक्षात घ्यावी लागेल की kurukshetraवर जे युद्ध लढलं गेलं ते युद्ध मुळातच कौरव विरुद्ध पांडव असं युद्ध नव्हतं, तर ते एकटा duryodhan विरुद्ध पाच पांडव असं युद्ध होतं. या युद्धाचं स्वरूपच एकटा duryodhan विरुद्ध पाच पांडव असं होतं. आणि याचा अर्थ असा की दुर्योधनाच्या बाजूनं युद्ध करणारे त्याचे सगळेच्या सगळे बंधू त्याच्या बाजूचे होते असं म्हणता येत नाही. दुःशासन हा दुर्योधनाच्या बाजूनं निश्चितच होता. तो त्याला दुःशासनाला दुर्योधनाची बाजू अगदी मनापासून पटत होती. पण इतर त्याचे बंधू, दुर्योधनाचे इतर बंधू, त्यांना दुर्योधनाचा पक्ष बरोबर आहे, त्याची त्याची मतं किंवा त्यानं जी नीती अवलंबलेली आहे ती नीती योग्य आहे असं मनापासून वाटणारे त्याचे बंधू सगळेच्या सगळे बंधू नव्हते. yuyutsu तर निश्चितच नव्हता. युयुत्सूनं युयुत्सूचा दुर्योधनाला विरोध होता आणि दुर्योधन जे काही करीत आहे ते योग्य नाही असंच त्याचं मत होतं आणि त्यामुळं तो प्रामाणिकपणे दुर्योधनाला विरोधा विरोधी करतो आणि अत्यंत मनापासूनच त्याचा विरोध असल्यामुळं तो युद्ध सुरू होण्यापूर्वीच पांडव पक्षाला जाऊन सामील होतो, पांडव पक्षामध्ये सामील होतो आणि तो पांडवांच्या कडून कडून युद्ध करतो. अगदी युद्ध जरी करत नसला तरी तो दुर्योधनाच्या बाजूनं युद्ध करीत नाही. त्याचे इतर बंधू, राहिलेले बंधू, त्यापैकी विकर्ण. विकर्ण हा सुद्धा दुर्योधनाची मतं त्याला पटतात, दुर्योधनाची बाजू ही न्यायाची बाजू आहे म्हणून त्याच्या बाजूनं युद्धामध्ये उतरत नाही. तो दुर्योधनाच्या पक्षातूनच म्हणजे कौरवांच्या बाजूनच पांडवांच्या विरोधामध्ये kurukshetraवर युद्ध करतो. पण तो कच खाऊ वृत्तीचा आहे. त्यानं draupadi वस्त्रहरणाच्या वेळीच अगदी उघडपणे दुर्योधनाला विरोध केलेला होता आणि नंतरच्या काळातही अगदी kurukshetraवर युद्ध करत असतानाही तो स्पष्टपणे म्हणतो की माझा नाईलाज आहे म्हणून मी दुर्योधनाच्या बाजूने युद्ध करत आहे, कारण मला त्याचा त्याग करता येत नाही, मला माझा पक्ष, माझ्या बांधवांचा पक्ष पक्षाचा त्याग करता येत नाही म्हणून मी दुर्योधनाच्या बाजूने या युद्धामध्ये युद्ध करत आहे. म्हणजे विकर्ण हा अगदी मनापासून दुर्योधनाच्या बाजूनं युद्ध करत होता असं म्हणता येणार नाही. आणि विकर्णानं थोडाफार पराक्रम केला, पण मनापासून त्यानं या युद्धामध्ये दुर्योधनाच्या बाजूनं त्यानं युद्ध केलं नाही. आणि त्याच्या इतर बंधूंचं काय? इतर बंधूही अगदी फरफटल्याप्रमाणे दुर्योधनाच्या बाजूनं kurukshetraवर त्याच्या बाजूनं युद्ध करत होते. काही इलाज नाही, काही पर्याय नाही म्हणून ते दुर्योधनाच्या बाजूनं उभे होते. पण मनापासून काही त्यांचा पांडवांना विरोध असेलच असं म्हणता येणार नाही. याचाच अर्थ असा की एकटा दुर्योधन विरुद्ध पाच पांडव अशा स्वरूपाचं हे युद्ध होतं. शंभर कौरव विरुद्ध पाच पांडव असं हे युद्ध मुळीच नव्हतं. एक दिलानं शंभर कौरव पाच पांडवांच्या विरोधात युद्ध करीतच नव्हते, तर एकटा दुर्योधन पाच पांडवांच्या विरोधात युद्ध करत होता. आणि हे एक कारण झालं. त्यामुळं दुर्योधनाची बाजू तशी कमकुवतच होती. जरी त्याच्याकडे अकरा अक्षौहिणी सैन्य असलं तरी सुद्धा त्याची बाजू कमकु कमकुवत होती, कारण त्याच्या बाजूला घरभेदीच खूप होते. आणि हे झालं त्याच्या प्रत्यक्ष त्याच्या स्वतःच्याच बंधूंच्या संबंधी.
आता यानंतर युद्ध सुरू होण्यापूर्वी दुर्योधन आणि पांडव सुद्धा इतर आर्यावर्तामधील सर्व राजे लोकांच्याकडे जाऊन आपल्या बाजूनं त्यांनी युद्धामध्ये उतरावं आणि आपणाला मदत करावी यासाठी दूत आपापले दूत पाठवलेले होते. आणि काही ठिकाणी प्रत्यक्ष दुर्योधन आणखी त्याचे बंधू आणि arjun, नकुल सहदेव हे सुद्धा प्रत्यक्षात काही राजे लोकांच्याकडे गेलेले होते. त्याप्रमाणे आपणा आपल्या बाजूनं युद्धामध्ये श्रीकृष्णानं मदत करावी म्हणून त्याची मदत मागण्यासाठी दुर्योधन गेलेला होता आणि arjun सुद्धा श्रीकृष्णाची मदत मागण्यासाठी गेलेला होता, त्याच वेळी गेलेला होता. त्यावेळी श्रीकृष्णानं दुर्योधनापुढं दोन पर्याय ठेवले. तो म्हणाला की मी तुझ्यापुढं दोन पर्याय ठेवतो. एक म्हणजे मी स्वतः निशस्त्र असा एका बाजूनं युद्धामध्ये उतरेन, आणखी दुसऱ्या बाजूला मी माझी नारायणी सेना, संपूर्ण सेना शस्त्रासह युद्धामध्ये युद्धसज्ज अशी सेना मी दुसऱ्या बाजूला तुला मदत करण्यासाठी देऊ शकतो. तुला एकाची निवड करायची आहे, तू माझी तरी निवड कर, तू मी तुझ्या बाजूनं युद्धामध्ये उतरावं म्हणून माझी निवड कर, निशस्त्र अशा माझी निवड कर, किंवा माझ्या नारायणी सेनेचा स्वीकार कर आणि ती सगळीच्या सगळी सेना तुला घेऊन जा. असे दोन पर्याय दुर्योधनासमोर ठेवल्यानंतर दुर्योधनानं श्रीकृष्णाऐवजी त्याच्या नारायणी सेनेचा स्वीकार केला आणि त्याची नारायणी सेना आपण स्वीकारित आहोत असं श्रीकृष्णाला सांगितलं. या ठिकाणी खरं तर श्रीकृष्णानं दुर्योधनाला फसवलं, दुर्योधन फसला. एकटा shrikrishna निशस्त्र असला तरी तो त्याच्या नारायणी सेनेसाठीच काय, त्याच्या एकूणच सगळ्याच्या सगळ्या अठरा अक्षौहिणी सैन्यासाठी सुद्धा वरचढ ठरला असता. आणि तो अत्यंत कुशल असा रणनीतिज्ञ होता आणि बुद्धिमान होता आणि नियोजन करण्यामध्ये तो कुशल होता. त्यामुळं एकटा shrikrishna ज्या बाजूला आहे ती बाजू वरचढ ठरणार होती. पण ही निवड करण्यामध्ये दुर्योधन चुकला. तो खरं तर श्रीकृष्णाच्या एकूणच युक्तिवादाला फसला आणि त्यामुळं दुर्योधनानं ही पहिली चूक केली. खरं तर दुर्योधन हा अत्यंत धोरणी, धूर्त, हुशार आणि कारस्थानी सुद्धा होता, दूरदृष्टीचा होता. आणि असं असूनही त्यानं shrikrishna किंवा त्याची नारायणी सेना यापैकी निवड करण्यामध्ये श्रीकृष्णाची निवड न करता नारायणी सेनेची निवड कशी केली हे समजत नाही. म्हणजे माणसांची पारख करण्यामध्ये शेवटच्या क्षणी दुर्योधनानं काही चुका केल्या हे निश्चितच मान्य करावं लागेल. आणि या ठिकाणी श्रीकृष्णानं त्याला फसवलं हे आपणाला मान्य करावं लागेल. हे झालं श्रीकृष्णासंबंधी. अर्थातच पुढं युद्धामध्ये जरी श्रीकृष्णानं दुर्योधनाच्या बाजूनं युद्ध करायचं ठरवलं असतं, तो त्याच्या बाजूनं दुर्योधनानं निवड केल्यानंतर आला असता, तरीसुद्धा जशी त्यानं अर्जुनाला मदत केली तशीच मदत त्यानं दुर्योधनाला केली असतीच याची खात्री नाही. आणि त्याची नारायणी सेना, ही नारायणी सेना दुर्योधनाच्या बाजूनं किती मनापासून त्यांनी युद्ध केलं असेल हाही प्रश्नच आहे. कारण ज्या पक्षाला ज्या पक्षाकडून प्रत्यक्ष त्यांचा पालन करता shrikrishna युद्ध करत आहे, त्याच्या विरोधात युद्ध करत असताना त्याची नारायणी सेना तरी किती मनापासून लढली असेल हा सुद्धा एक प्रश्नच आहे. आणि हे झालं श्रीकृष्णासंबंधी. अर्थात दुर्योधनाला माहीत होतं की shrikrishna हा पांडव पक्षाचा आहे आणि तो पांडवांचा पाठीराखा आहे, अर्जुनाचा तो विशेष चाहता आहे आणि त्यामुळं तो त्यांचाच पक्षपाती असल्यामुळं त्यानं फसवण्या इतका duryodhan वेडा निश्चितच नसेल. त्यामुळं केवळ श्रीकृष्णाचा अडसर बाजूला करता आला तर करावा म्हणून कदाचित तो श्रीकृष्णाला मदत मागण्यासाठी गेला असेल. पण हे झालं श्रीकृष्णासंबंधी. त्याच्या स्वतःच्या सेनापतींचं काय, त्याच्या आप्तस्वकीयांचं काय, त्याचे भाऊ तर त्याच्या बाजूनं पूर्णपणे मनापासून युद्ध करत होते असं म्हणता येणार नाही, हे आपण आधीच बोललेलो आहोत. त्याचे सेनापती, त्याच्या सेनापतीचं काय, महासेनापती, दुर्योधनाचे एकूण पाच महा महासेनापती, पितामह bhishma, dronacharya, karna, shalya आणि ashwatthama. आता या पाच महासेनापतीपैकी पितामह bhishma हे पहिले महासेनापती आणि हे स्पष्टपणे ते पांडव पक्षाचे होते. पांडवांच्या बाजूनं त्यांनी युद्ध केलं असं म्हणायला वाव सुद्धा नाही, वाव नाहीच असं म्हणता येणार नाही. कारण पितामह भीष्मांना पांडवांनी युद्धामध्ये पराभूत व्हावं असं कधीच वाटलं नाही. उलट दुर्योधनानं <coughs> पांडवांशी समेट करावा, तह करावा आणि त्यांचं त्यांना राज्याचा न्याय्य हिस्सा द्यावा असंच पितामह भीष्मांना वाटत होतं. हे युद्ध होऊच नये असंच त्यांचं मत होतं. अशा वेळी हे पहिले महासेनापती अकरा दिवस ही कुरूंची कौरवांची सेना घेऊन, अकरा अक्षौहिणीचे सेना घेऊन ती सात अक्षौहिणीपर्यंत ते तिच्यामध्ये घट होईपर्यंत अकरा दिवस ते कुरुक्षेत्रावर महासेनापती म्हणून वावरत होते आणि या दरम्यान युद्धाचा कुठलाही निर्णय झाला नाही. दुर्योधनाला हे माहीत नव्हतं का की पितामह bhishma पांडवांचा पराभव करणार नाहीत, ते आपण विजयी व्हावं अशा पद्धतीनं युद्ध करणारच नाहीत, हे दुर्योधनाला समजत नव्हतं का? तरीही पितामह भीष्मानी भीष्मांना महासेनापती म्हणून नेमण्यामध्ये दुर्योधनानं चूक केली असंच म्हणावं लागेल. आणखी पितामह भीष्मानी सुद्धा महासेनापती पद स्वीकारून एकतर खरं तर पांडवांचीच मदत केली, दुर्योधनाला फसवलं असंच म्हणावं लागेल. त्यानंतर पितामह भीष्मांच्या नंतर त्यांनी रणांगण सोडल्यानंतर dronacharya आंना <coughs> महासेनापती पदाचा अभिषेक करण्यात आला. dronacharya अगदी स्पष्टपणे kauravas च्या किंवा पांडवांच्या बाजूचे अगदी नसले तरीसुद्धा arjun हा त्यांचा एक अत्यंत आवडता शिष्य होता आणि पांडवांची बाजू ही न्यायाची आहे असंच त्यांचंही मत होतं. दुर्योधनाची बाजू ही अन्यायाची आहे असं त्यांचंही मत होतं. आणि मग त्यामुळं त्यांनी सुद्धा किती मनापासून दुर्योधनाच्या बाजूने युद्ध केलं असेल ही शंकाच आहे. dronacharya आंच्या नंतर karna हा सेनापती झाला, कौरव सेनेचा तो सेनापती झाला. अर्थात karna हा दुर्योधनाचा अत्यंत घनिष्ठ असा मित्र होता आणि तो पांडवांचा वैरी होता, अर्जुनाचा तर तो कट्टर वैरी होता. हे मान्य करून सुद्धा त्याला त्याचं जन्मरहस्य कुंतीनं आणि कृष्णानं सांगितल्यानंतर तो मनामध्ये दुभंगलेला होता. आणखी त्याच्या मनामध्येच आंदोलनं सुरू झाल्यामुळं आपण करतो ते बरोबर करतो की नाही, आपल्या बंधूंना मारण्यामध्ये आपण चूक तर करत नाही ना, अशा प्रकारचे विचार कर्णाच्या मनामध्ये येऊ लागल्यामुळं कर्णसुद्धा अगदी मनापासून दुर्योधनाच्या बाजूनं युद्धामध्ये उतरला असं म्हणता येणार नाही. कारण त्यानं युधिष्ठिर, bhim किंवा नकुल सहदेव यापैकी कुणालाही बंदी बनवलं नाही. तशी संधी मिळून सुद्धा त्यानं त्यांना बंदी बनवलं नाही. तो केवळ अर्जुनाचाच मी वध करेन असंच म्हणत राहिला. आणि जर त्यानं अगदी युधिष्ठिराला जरी बंदी बनवलं असतं तरी सुद्धा या युद्धाचा <coughs> निर्णय तिथंच ला होऊन गेला असता. कारण युधिष्ठिराला सोडवण्यासाठी पांडवांनी काहीही कुठल्याही अटी स्वीकारल्या असत्या, पण कर्णानं ते केलं नाही. आणि त्यानं सुद्धा अगदी प्राणपणानं, अगदी अगदी निष्ठेनं दुर्योधनाच्या बाजूनं युद्ध केलं असं म्हणता येणार नाही. दुर्यो दुर्योधनाला खरं तर कर्णानं सुद्धा फसवलंच असं म्हणावं लागेल. आता कर्णानंतर shalya हा महासेनापती झाला कौरव सेनेचा. shalya हा नकुल आणि सहदेव यांचा सख्खा मामा. आपल्या सख्ख्या भाच्यांच्या विरोधामध्ये शल्यानं किती प्राणपणानं युद्ध केलं असेल ही शंकाच आहे. आणि shalya पडला त्यावेळी सगळी कौरव सेनाच गारद झालेली होती. आणि मग शेवटी duryodhan आणि bhim यांचं जे गदायुद्ध झालं त्या गदायुद्धामध्ये कृष्णाच्या संकेतावरून भीमानं दुर्योधनाच्या मांडीवर गदेचा प्रहार केला. खरं तर हे धर्मयुद्धाचे, गदायुद्धातील धर्मयुद्धाचे हे नियम मोडून केलेलं कृत्य होतं. मांडीवर कमरेखाली गदेचा प्रहार करणं हे युद्धाच्या गदायुद्धाच्या नियमामध्ये बसणारं नव्हतं. पण श्रीकृष्णानं अनेक वेळा कुरुक्षेत्रावर नियमांचं नियमांचा भंग केलेला आहे आणि की नियम मोडून त्यानं अनेक वेळा युद्ध केलेलं आहे. त्यामुळं इथंही फसवणुकीनंच दुर्योधनाचा भीमाकडून अंत झाला, भीमाकडून पराभव झाला. आणि मग duryodhan अंतिम घटका मोजत वेदनांनी तळमळत ज्यावेळी धर्तीवर पडला, कुरुक्षेत्रावर पडला, त्यावेळी त्यानं नंतर ashwatthamaला सेनापती पदाचा अभिषेक केला. आता हा ashwatthama जो सेना नसलेल्या सेने सेनेचा सेनापती झाला, सेना ज्याच्याजवळ नव्हती अशा सेनेचा तो सेनापती झाला आणि त्यानं सूड घेतला, ही गोष्ट खरी. त्यानं पांडवांची मुलं, त्या त्या पांडवांच्या मुलांचा वध केला, ही गोष्ट खरी. त्यानं सूड घेतला एक परीनं, धृष्टद्युम्नालाही, पांडवांच्या सेनापतीलाही त्यानं मारलं. पण हा क्रूर सूड घेऊन सुद्धा duryodhan युद्ध जिंकला असं होत नाही. <coughs> कारण duryodhan मृत्यूच्या अंतिम घटका मोजत होता आणि पांडव अजून जिवंत होते. आणि दुर्योधनाचा शेवटचा सेनापती पांडवांनी कैद केलेला होता. त्यामुळं duryodhan काही शेवटी युद्ध जिंकला नाहीच, तो पराभूतच झाला. ज्याला स्वतःच्या स्वकीयांनी फसवलेला, परकीयांनी फसवलेला, आपल्यानी फसवलेला आणि परक्यांनी फसवलेला असा duryodhan एकटा एकाकी duryodhan kurukshetra युद्ध हरला, यामध्ये नवल असं काहीच नाही. धन्यवाद.